36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कितना लाशें गिरा है, बहुत सारे गिरा लाशें।
मर गया, मर गया।
पूर्व द्रुतगती महामार्गालगत असलेले होर्डिंग्ज कोसळून झालेल्या दुर्घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी या घटनास्थळी सुरू असलेल्या मदत कार्याचा आढावा घेतलाय. तसेच मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना झालेली दुर्घटना ही अत्यंत दुर्दैवी असून या घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल. मुंबईतील अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करून अशी होर्डिंग्स तात्काळ काढून टाकण्याचे निर्देश पालिका आयुक्तांना दिले असल्याचं त्यांनी सांगितलंय. सध्या दुर्घटनास्थळी वेगाने बचाव कार्य सुरू करण्यात आलं. हायड्रा आणि क्रेनच्या मदतीने हे होर्डिंग्स हटवण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत 57 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. त्यांच्यावर राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. शासनाच्या वतीने मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत दिली जाईल असं शिंदे यांनी स्पष्ट केलंय. तसेच अशा घटनेतील दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असंही शिंदे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.